छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. माझं नाव दगडू बाळू शिंदे, मी नेवाळेवाडीचा. माझं आडनाव धनगर, गाय म्हशी सांभाळणारा. बाळा चप्पल खाली उतर. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
तुम्ही रोपवेने आला तोच कडा, हिरकणी कडा, 1375 फूट अवघ्या 4 मिनिटात आलात. आलात की नाही?
येस.
आतमध्ये आलात. या दरवाज्याचं नाव मेणा दरवाजा. मेणा दरवाजा का की महाराजांच्या राण्या मेण्यात बसून हे चक्र म्हणजे अवपान करण्यासाठी मागची बाजू, पुढची बाजू या साईडला पालखी दरवाजा. महाराजांना राण्या किती होत्या कोणाला माहिती आहेत का?
हो, 8 बरोबर.
8 होत्या. गडावर 6 माल आहेत. प्रश्न पडतो 2 कडे त्या सईबाईंचं निधन राजगडावर झालं. पुतळाबाई जमात्यांच्या सेवेसाठी राजा गावात 6 राण्या गडावर राहते. 6 राण्यांचं 6 महाल, एका राणीसाठी एक महाल, असे एकाक लागून 6 महाल आहेत. हॉल, बेड, टॉयलेट, खिडक्या होण्यासाठी वीट बांधकाम पेशव्यांनी मागून केलेलं आहे. याच्यावर पूर्वी खपाऱ्यांचं कव्वल सागर स्थित होते. 1818ला ब्रिटिशांनी उद्ध्वस्त पूर्ण जाळलेला किल्ला. 11 दिवस किल्ला जळत होता. राणीमाला समोर जोते दास्यांची घरं, नोकरांनी राहायचे. हे बघा छोटे छोटे चौथरे आहेत ते. खालच्या साईडला मंत्रिमंडळाचे वाडे, धान्य कोठारच्या खालच्या साईडला अष्टप्रधान मंत्रिमंडळ, 365 किल्ल्यांचा कागदोपत्री व्यवहार त्या ठिकाणी केला जायचा, म्हणजे पूर्वीच्या मेन कचेऱ्या. त्याच्या वरच्या साईडचं धान्यांचं कोठार पोत्यानं वतली जायचं, शिडीनं बाहेर काढलं जायचं. पहिल्या 22 फूट, नंतर 20 फूट, 15 फुटावरनं धान्य बाहेर काढलं जायचं, नोंद केलं जायची. पेशव्यांच्या काळामध्ये कैदी ठेवायचं, कैद्याला 7 दिवस शिक्षा करायची, शिक्षा कबुलाला हातपाय बांधायचं, गोंत्यात भरायचा, गोंत्याला गाठ मारून कडेलोट केला जायचं. हा किल्ला 100 एकर सपाट आणि 1200 एकर डोंगर. पूर्ण किल्ला बघायचा झाला तर 2 दिवस लागतात एवढा मोठा किल्ला. जावळीच्या चंद्रराव मोरेंकडून महाराजांनी डोंगर जिंकून घेतला आणि हिरोजी इंदुलकरांनी बांधला 14 वर्ष. त्या आर्किटेक्टचं नाव बघायला मिळेल समाज ते सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. मी मेणा दरवाजा तो होळीचा माळ 18 पॉईंट तुम्हाला फिरून दाखवणार आहे.
Yes yes.
कसं जायचं कसं यायचं ते मी सांगणार आहे. हे शासनाने ठेवले का रेलिंग बांधणार आहे, रेलिंग चपला घालून लोक जातात.
हो, हे खांबांची जागा आहे.
हा
या ठिकाणी 2 मजली बिल्डिंग होती, 2 मजली.
पाण्याच्या टाक्या, कावडकरी कावड्यानं पाण्याचे, जो चुकार करल त्याला दिवसभर कावड्यानं पाण्याचं. खाली गंगासागर तलाव. हे बाथटब आंघोळ करण्याचं ठिकाण, स्विमिंग पूल.
स्विमिंग पूल, अच्छा,
फलं बंद करायची, आंघोळ झाली काढायचं पाणी निघून जायचं. स्विमिंग पूल, बाथटब.
स्विमिंग पूल. हो. आणि ज्यांनी कामचुकारपणा केला त्याने यातून नेहमी पाणी काढून पाणी शिक्षा होती दिवसभर.
गंगासागर तलाव,
कोणता काय म्हटलं?
गंगासागर तलावातून पाणी नाही, हे ड्रेनेज पाणी जाण्यासाठी दगडाला जाळी बांधून
ड्रेनेज. गंगासागर तलावातून एक पाणी येत होतं का?
त्याच्यात पाणी आणायचं आणि इथे आंघोळला घ्यायचं.
अच्छा, त्या. हो हो हो
बरं, टांगसाळ बघायची असेल सावकाश जा, अडचण आहे, त्याची माहिती तिकडून देणार आहे.
हो हो हो.
फक्त बघायचं असेल तर बघू शकता. रिझर्व्ह बँक
छत्रपती शिवाजी महाराजांची टांगसाळ.
अरे तुम्ही अमितला विचारा रे.
हे नाणे छापायची ही टांगसाळ छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून घेतलेली होती. हां, टांगसाळ म्हणजे त्या ठिकाणी नाणी छापले जायची. शिवराई जे नाणं होतं ते. तर ते काहीतरी बेटा.
कोणत्या तरी किल्ला.
साप हे वाटेल छोटा बारीकसा. आरामशीर. बापरे, पहा ना किती खतरनाक आहे.
चला आपल्या इकडे या, माहिती घेऊन मग दर्शनला सोडतो तुम्हाला.
हो ना, मग मला घाबरलं जात.
छत्रपती शिवाजी महाराज की या ठिकाणी महाराजांचा प्रसिद्ध राहता राजवाडा शेवटपणी या चौतर झाला.
जय.
पहिली राजधानी कुठे महाराजांची?
राजगड.
राजगड 26 वर्ष. जन्मस्थान शिवनेरी. कोपऱ्यात पाण्याच्या टाक्या पलीकडच्या साईडला पाठक आंघोळ करण्याचं ठिकाण. या दगडाच्या खुणा ते लाकडी काम होते. लोक माती सुद्धा कपडाला लावून जातात, एवढी पवित्र माती आहे. राजवाडा म्हणून बोर्ड लिहिलेला आहे. चपला खाली काढा, दर्शन घ्या, फोटो वगैरे घ्या पाहिजे असेल तर.
समाधी आहे तिथे राजा शिवरायाची, पराक्रमाची आणि साक्ष देते शौर्याची.
राजवाडा निधन झाले. शेवटची धाव.
हो वा वा तिकडून. हां, जा तुम्ही, जा वहिनी, जा सुजाता, जा सुजाता. कुठे?
तुझ्याकडे ना.
बापा, चपला चपला खाली काढ.
या ना इकडे. साहेबराव काढतात ना आपला.
हो ना.
तुम्ही कोण आले?
वा वा, कुठं वा? काय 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 नका पाच दुसरं.